सोनाळा पोलिसांनी पोलीस स्टेशन हद्दीत तेवीस फेब्रुवारी रोजी सहा देशी कट्ट्यांसह एका आरोपीस अटक केली आहे. पोलीस स्टेशनचे नवनियुक्त दबंग ठाणेदार चंद्रकांत पाटील व त्यांच्या पथकाच्या धाडसी कार्यवाहीमुळे आरोपीला पकडण्यात यश आले आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लाडनापूर रोडवर केदार नदीच्या पुलाजवळ एक व्यक्ती देशी बनावटी पिस्तूल खरेदी विक्री करत असल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून पोलिसांनी या ठिकाणी एका व्यक्तीला सहा देशी कट्ट्यांसह अटक केली आहे. या आरोपीकडून एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी वसीम खान, इलियास खान वय बावीस या हरियाणा राज्यातील हरियाणा आरोपीस अटक करून त्याची रवानगी पोलीस कोठडीत केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सोनाळा पोलीस करीत आहेत.